नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय आणि हक्काची, सामाजिक राजकीय प्रश्नांची दखल या जाणून घ्या दररोजच्या घडामोडी.
नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महायुतीचे परभणी लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प सभा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. Maharashtra News चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार परभणी लोकसभा यशस्वी होण्यासाठी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महायुतीचे परभणी लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प सभा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. या प्रसंगी उपस्थित विशाल जनसमुदाय महायुतीच्या विजयाची हमी देणारा होता. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शक्ती संचारली होती. परिणामी अबकी बार चारशे पार हा नारा प्रत्यक्षामध्ये साकार झाल्याशिवाय राहणार नाही. मायबाप जनतेनं मतरूपी आशीर्वाद देत मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनविण्याचा निर्धार केला. हे आजच्या रेकॉर्ड ब्रेक सभेवरून स्पष्ट झालं. त्यामुळं आता चांदा ते बांदा रासप सहित महायुतीचा विजयरथ कोणीच रोखू शकत नाही. त्यामुळं विरोधकांचे स्वप्न धुळीला मिळेल. मोदीजींच्या नेतृत्वात ज्याप्रमाणे चंद्रयान चंद्रावर उतरवलं, त्याचप्रमाणे आता परभणीचं यान मोदीजींच्या आशीर्वादानं जानकरांना थेट संसदेत उतरेल. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, केंद्रीय मंत्री भागवतजी कराड, पालकमंत्री संजयजी बनसोडे, अतुलजी सावे, माजी मंत्री बबनरावजी लोणीकर, आमदार बाबाजानी दुराणी, आमदार मेघनाताई बोर्डीकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेशदादा विटेकर, माजी खासदार सुरेशराव जाधव, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, मोहन फड यांच्यासह महायुतीचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लाखोंचा जनसमुदाय उपस्थित होता. Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
त्यागी आहे, भोगी नाही, हे लक्षात ठेवा बांधवांनो. ब्रह्मचार्याचा शाप फार वाईट असतो, म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. गांधीनगरचा विकास झालाय, आमच्या देवेंद्र फडणवीसने नितीन गडकरीनं नागपूरचा विकास केलाय, त्याच धर्तीचा पैसा मी परभणीत आणणार आहे, त्याच धर्तीचा परभणीला. म्हणून माझी, तुम्हीच माझे आईबाप आहात, तुम्हीच माझी जनता आहात, मला कोणीही नाही आहे. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, दिल्लीला मला पाठवा. मोदी साहेबांना विनंती करेन, ती चावी मी घेईन आणि मोदी साहेब मला नाही म्हणणार नाहीत. आज मला उमेदवारी दिली, माझा पक्ष छोटा असताना मोदी साहेबांनी उमेदवारी दिली, अमित शहाने दिली.
देवेंद्र फडणवीसने दिली, एकनाथ शिंदेने दिली, अजितदादाने दिली. एवढ्या मोठ्याचा आशीर्वाद असल्यानंतर मी का हरणार आहे? आठवले साहेब, तुमचाही पक्ष माझ्यावर आहे, मला आशीर्वाद देण्यासाठी आला. राज ठाकरे देखील माझ्यावर आहेत, राज ठाकरेंनी पाठिंबा दिला. कवाडे सर आमच्यावर आहेत, सदाभाऊ खोत आमच्यावर आहेत, साऱ्या महायुतीचा आम्ही हे आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, माझ्याबद्दल सांगितलेलं फरक आहे. अरे आम्ही कुठल्याही जिल्ह्यातून कुठल्याही राज्यातून उभा राहू शकतो. आणि साहेब, जे माझे विरोधक आहेत ते देखील ह्या जिल्ह्यातले नाहीत, तेही पळून दुसऱ्या जिल्ह्यातनं आलेत. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, विश्वगुरु बनणारे मोदी साहेब या देशात five trillion dollars economic develop करणार आहेत. मी त्यातला अर्धा टक्का जरी मोदी साहेबाला विनंती केली तर माझा परभणी सुजलाम आणि सुफलाम होणार आहे, इंडस्ट्रिस्ट होणार आहे. आणि मी सांगू तुम्हाला शब्द देतो, मोदी साहेब मला माझा शब्द पाळणार नाहीत, पाळणार आहेत, डेफिनेटली पाळतील. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझं चिन्ह शिट्टी आहे, पाच नंबरला शिट्टी आहे, शिट्टीच्या बटन दाबून मला विजय करावं. या भारताचे विश्वगुरु आदरणीय मोदी साहेब येणार आहेत, आमचे मंडळी आहेत, मला सर्व समाज साथ देत आहे. सव्वीसशे गावापैकी जवळजवळ एकवीस बावीसशे गावं, सव्वीसशे गावापैकी बावीसशे गावं पुरं केलेत. पहाटे सकाळी पहाटे पाच पासून रात्री दोन वाजेपर्यंत फिरतोय. असेल त्या तांड्यावर वस्तीवर मुक्काम करून तिथलाच प्रवास चालू करतोय बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझ्या साऱ्या मित्र पक्षांना विनंती आहे, रागाला कुणा येऊ नका. मी फकीर माणूस आहे, एखाद्याला कुठं स्टेजवर मिळालं नसाल, एखादी गाडी मिळाली नसाल तर मी माफी मागतो. तुम्ही आमच्या नेत्यांना, बोर्डीकर असतील, लोणीकर असतील, विटेकर असतील, गुट्टे असतील किंवा बाबाजानी असतील, या कुणावर रागाला येऊ नका. तो सारा राग माझ्यावर काढा. मी पाच चार जूनला तुमचं उत्तर देण्यासाठी सक्षम असेल. चार तारखेचा गुलाल घेऊन शपथविधीच्या अगोदर पुन्हा ह्या गावाचा दौरा करीन आणि ज्या ज्या गावातल्या समस्या आहेत मी देशाच्या प्रधानमंत्र्याच्या तिथं मांडण्याची मला संधी द्या, ती करून आपला विकास करण्यासाठी मी कराल. मी एक विजनरी माणूस आहे, विजनरी आहे. डेडिकेशन, डेव्होशन आणि डिटर्मिनेशनच्या माध्यमातून आम्ही हे करतोय. जे ओटात आहे ते पोटात आहे, पोटात आहे ते ओटात आहे. आम्ही खरं बोलत नाही, बरं बोलण्याची भूमिका करतो. म्हणून.
स्वागत है भाई, स्वागत है, मोदी जी का स्वागत है, स्वागत है भाई, स्वागत है.
मोदी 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 मोदी, जय जय श्री राम भाई, जय श्री राम. मोदी जी को जय श्री राम. स्वागत है भाई, स्वागत है, मोदी जी का स्वागत है. मोदी मोदी. अजु सफल तपु तीरथ त्यागू, आजु सफल जप योग बिरागू, सफल सकल शुभ साधन साजू, राम तुम ही अवल को तप सारे तीर्थ त्याग, योग वैराग्य सब सफल हुए. आज हमने श्री राम के साक्षात दर्शन किए हैं. ठीक.